आनंदराज आंबेडकर यांच्या अटकेच्या निषेधार्थ रिपब्लिकन सेनेने जिल्हाधिकारी कार्यालयासमोर निदर्शने केले.
डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा.
इंदू मिलची जागा डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या स्मारकासाठी मिळवली या सडबुद्धीने महाराष्ट्र शासनाने 13 फेब्रुवारी रोजी सरसेनानी आनंदराज आंबेडकर तसेच रिपब्लिकन सेनेचे महाराष्ट्रातील कार्यकर्ते यांच्यावर गुन्हा दाखल करून अटक करण्यात आली. या संघटनेचा रिपब्लिकन सेना पुणे शहर पुणे जिल्ह्याच्या वतीने काळ्या फिती लावून जिल्हाधिकारी कार्यालयासमोर जाहीर निषेध करण्यात आले. हे निवेदन सादर करतेवेळी शरद ओव्हाळ उपस्थित होते.
आमचे सरसेनानी आनंदराज आंबेडकर साहेब यांना जाणीवपूर्वक महाराष्ट्र शासनाने अटक केलेली आहे. 6 डिसेंबर 2011 रोजी सरसेनानी तसेच महाराष्ट्रातील संपूर्ण कार्यकर्ते, लाखो कार्यकर्ते यांनी जो प्रलंबित असलेला प्रश्न इंदू मिलचा तो सोडवण्यासाठी त्याच्यामध्ये घुसून ती मिल हस्तगत केली. ती हस्तगत करताना ज्या कार्यकर्त्यांना अटक झाली म्हणजे त्यांच्यावरती कायदेशीर गुन्हे दाखल झाले आणि त्या गुन्ह्याच्या अनुषंगाने आज 2 वर्षानंतर सरकारला जाग आली आणि त्यांनी जाणीवपूर्वक हेतू परस्पर कार्यकर्त्यांसह सरसेनानी आनंदराज आंबेडकर साहेबांना अटक केलेली आहे. त्याचा जाहीर निषेध आम्ही तीव्र शब्दात इथं करत आहोत आणि त्याचं निवेदनपत्र आम्ही माननीय जिल्हाधिकारी साहेब यांना दिलेले असून आमचे जेवढे कार्यकर्ते आहेत पुणे शहर, पुणे जिल्हा यांच्याकडून काळी फीत लावून आम्ही शांततेपूर्वक जाहीर निषेध करत आहोत आणि या सरकारला आम्ही शांततेपूर्वक जो लढा आमचा चालू आहे त्याचं एक प्रत्युत्तर देत आहोत.